दक्ष न्यूज सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष पोलीस आयुक्त संदीप कर्णे हे धार्मिक सलोखा जपत असल्याचं दिसून येत नवीन नियुक्ती झाल्यावर त्यांनी सर्वप्रथम कालिका मातेचे दर्शन घेतले होते त्यानंतर त्यांनी जुन्या नाशिकातील बडीदर्गा येथे देखील दर्शन घेतले होते आणि आता नाताळ पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन व उपनगर पोलीस ठाणे अधिकाऱ्यांच्या समवेत चर्च मध्ये जाऊन दर्शन घेतले यावेळी ख्रिश्चन बांधवांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला पूर्व संध्यानिमित्ताने पोलीस आयुक्त संदीप कर्णिक व इतर अधिकाऱ्यांनी सर्व ख्रिस्ती बांधवांना नाताळच्या शुभेच्छा दिल्या Speak to you all from this forum, from this lives. We are truly blessed. We have come here to give you our good wishes. We have come here to play and take blessings. On behalf of myself, Commissioner of Police Narsingh, and the entire Narsingh Police, I wish you a very Merry Christmas. I wish you health and happiness on this Christmas Eve and all year round. Just as we have come here to share and participate in your happiness. We assure you that anytime if you need us, we will be there in the middle of the night in full alertness for you. I once again thank you all for giving us this opportunity to be present here for this special city and to give you all good wishes. I once again wish you a Merry Christmas. God bless Jai. दरम्यान विद्यमान पोलीस आयुक्तांची ही भूमिका नाशिकच्या पारंपरिक सामाजिक एक्याला आणखी बळकट करेल तसेच पोलीस आयुक्त संदीप कर्णिक एक वेगळाच आदर्श निर्माण करून जातील यात काही शंका नाही असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केलाय करण सिंग बावरी दक्ष न्यूज नाशिक